एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक घर होतं आणि त्या घरामध्ये एक महिला आणि एक पुरुष बेडवर झोपलेले होते, नको ते कृत्य करत होते. आता या दोघांचा रोमांस चालू असतानाच बाहेरून एक व्यक्ती आला, त्यानं खिडकीमधून डोकावून पाहिलं आणि त्याला ती महिला आणि तो पुरुष नको त्या अवस्थेमध्ये दिसले. त्यानं घरामध्ये प्रवेश केला. घरामध्ये प्रवेश केल्यानंतर बाजूला एक कुऱ्हाडी होती, ती कुऱ्हाडी घेतली आणि त्या ठिकाणी असणारा जो पुरुष आहे त्याच्यावर वार केला, त्याला ठार केलं. आणि ती जी महिला होती ती मधात ते भांडणं सोडवायला आली, तिच्यावर सुद्धा वार केले आणि तिला सुद्धा ठार केलं. नेमकं त्या पुरुषाने त्या विवाहित महिलेला आणि तिच्यासोबत असणाऱ्या पुरुषाला का मारलं होतं, कशामुळं मारलं होतं, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण मात्र जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील दातिया जिल्ह्यामधलं जे गाव आहे, सिव्हिल लाईन परिसर आहे, या परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता तुम्हाला वाटेल काय इतर राज्यातल्या गोष्टी सांगता, दुसऱ्या राज्यातल्या सांगता, राज्य जरी दुसरं असलं तरीसुद्धा देश आपला आहे आणि आपल्या देशामध्ये राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या गोष्टीच्या माध्यमातून समजेल. या ठिकाणी राहणारा एक पुरुष होता, त्याचं नेमकं एक वर्षापहिले लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता आणि सुखाचा संसार सुरू असताना हे नवरा बायको अगदी आनंदानं त्या ठिकाणी राहायचे. पण मात्र एक दिवस ती जी महिला आहे त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला मार्केटमध्ये पाठवलं की बाबा जा भाजीपाला आणा, असा आणा, तसा आणा, आणि तो मार्केटमध्ये गेला. आता मार्केटमध्ये गेल्यानंतर त्याने त्याच्या बायकोला सांगितलं की मला एक दोन तास लागतील. आता एक दोन तास लागतील म्हणून तो घराच्या बाहेर पडला आणि मार्केटमध्ये गेला. तिकडं ते मार्केटमध्ये गेला आणि इकडं त्याच्या बायकोनं दुसऱ्या एका व्यक्तीला फोन केला आणि त्याला घरामध्ये बोलून घेतलं. आता नवरा मार्केटमध्ये होता, त्याची बायको प्रियकरासोबत घरामध्ये बेडरूममध्ये होती आणि बेडरूममध्ये असल्याची माहिती जेव्हा त्या व्यक्तीला समजली तो मार्केटमधून वापस आला. वापस आल्यानंतर त्यानं खिडकीतून डोकावून पाहिलं, त्याची बायको त्याला नको त्या अवस्थेमध्ये दिसली आणि नको त्या अवस्थेमध्ये दिसल्यामुळं त्यांनी घरामध्ये प्रवेश केला, किचनमधून कुऱ्हाडी आणली आणि कुऱ्हाड आणल्यानंतर त्या प्रियकराबरोबर त्यानं वार केले, भांडणं केले, त्याच्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीनं वार केले, तो गंभीर स्वरूपाने जखमा झाला. त्याची बायको मधात आली, भांडणं करू नका, त्याला मारू नका असं म्हणू लागली. यानं तिच्यावर सुद्धा सपासप वार केले आणि दोघांनाही त्या ठिकाणी रक्ताच्या थारोळ्यात पाडलं, दोघांनाही ठार केलं.
संपूर्ण त्यांच्या रूममध्ये रक्तच पडलेलं होतं. त्यांना ठार केल्यानंतर त्याचे कपडे रक्तानं माखलेले होते. तो त्या ठिकाणाहून निघाला, हातामध्ये कुऱ्हाड घेतली. आजूबाजूला संपूर्ण कॉलनीमध्ये गल्लीमध्ये लोक जमा झालेले होते आणि त्याचा अवतार पाहत होते. हा नेमका कुठं चाललाय, काय चाललाय. तो इकडं तिकडं कुठं न जाता सरळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं पोलिसांना सांगितलं की एक वर्षापूर्वी त्याचं लग्न पूजा शंकर नावाच्या महिलेसोबत झालेलं होतं. सुखाचा संसार सुरू झालेला होता, पण मात्र त्याच्या बायकोचं तिच्याच नातेवाईकातील एका व्यक्तीबरोबर लफडं चालू होतं, प्रेम प्रकरण चालू होतं आणि तो तिला भेटायला नेहमी याच्या घरीसुद्धा यायचा. जेव्हा तो त्याच्या बायकोला विचारायचा की तो नेमका कोण आहे, तेव्हा ती त्याला गुरुभाऊ असल्याचं सांगायची आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची. आता याला वाटायचं जाऊ दे बाबा, मानलेला भाऊ आहे, गुरुभाऊ आहे म्हणून ते त्याला काही विरोध करत नव्हता, म्हणत नव्हता. पण मात्र जेव्हा हा कामाला जायचा, ड्युटीला जायचा, घरी नसायचा, तेव्हा तो तिचा प्रियकर हिच्या घरी यायचा, बराच वेळ थांबायचा आणि तो यायच्या आधी हा निघून जायचा. आता हा सगळा प्रकार शेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीनं याला सांगितला की तू घराबाहेर गेल्यानंतर तुझी बायको कशा पद्धतीनं करते. आता त्यानं ही गोष्ट ऐकली, पण मात्र जोपर्यंत डोळ्यांना बघत नाही, कानानं ऐकत नाही, तोपर्यंत दुसऱ्यावर विश्वास ठेवू नये असं त्याला वाटलं. आणि असं त्याला वाटल्यानंतर तारीख आली सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसची. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी ते या संपूर्ण गोष्टीकडे लक्ष ठेवूनच होता आणि तेव्हाच त्या त्याच्या बायकोचा प्रियकर त्याला त्या कॉलनीमध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये जरा फिरताना दिसला, चकरा मारताना दिसला. आता त्यानं तिच्या प्रियकराला पाहिलेलं होतं, पण मात्र तो त्याच्या बायकोला काही म्हणला नाही. त्याच्या बायकोकडे आला आणि तिला बोलू लागला. तेव्हा तिच्या बायकोनं त्याला फिरवलं आणि मार्केटमध्ये जा, भाजीपाला आणा, किराणा सामान आणा म्हणून त्याला मार्केटमध्ये दुकानावर पाठवलं. आता त्याचा संपूर्ण प्लॅन त्याच्या बायकोचा लक्षात आला की तो इथं दिसलाय म्हणून ही याला बाहेर पाठवती म्हणून. मग ते म्हणे ठीक आहे, काय काय सामान आणायचं काय काय नाही सांग. त्यानं संपूर्ण लिस्ट तयार केली, सामान आणायला मार्केटमध्ये गेला आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर त्यानं नाटक केलं फक्त मार्केटमध्ये जाण्याचं. तो मार्केटमध्ये गेलाच नाही, इकडंच लपून बसलेला होता. जसा तो तिकडं लपून बसला, प्रियकर आतमध्ये शिरला. आता हा तात्काळ वापस जाऊ शकत होता, पण मात्र ते नेमके काय करतायत हे त्याला डोळ्यानं बघायचं होतं, कानानं ऐकायचं होतं. मग जसा प्रियकर घरामध्ये गेला, त्या महिलेसोबत रोमॅन्स करू लागला, तसा तिचा नवरा वापस आला आणि वापस आल्यानंतर त्यानं दरवाजा तोडला, आतमध्ये प्रवेश केला, कुऱ्हाडीनं दोघांनाही ठार केलं आणि तो कुऱ्हाड घेऊन थेट जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्यानं जे काही गुन्हा केला, कृत्य केलं ते कबूल केलं आणि तो स्वतः अटक झाला आहे. पोलिसांनी त्याला अटक केलं आहे. त्याला अटक केल्यानंतर कोर्टामध्ये हजर केलं. कोर्टाकडून त्याला कारागृहात सुद्धा पाठवण्यात आलेला आहे. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुद्धा सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या घटनेवरून लक्षात आले असेल. जर त्याच्या बायकोला तिचा नवरा पसंत नव्हता, त्याच्यासोबत राहायचं नव्हतं, तर तिनं दुसरं लफडं करायला नव्हतं पाहिजे. जर तिला तिच्या नवऱ्यापेक्षा तो प्रियकर आवडत होता तर तिनं सरळ सरळ याला डिवोर्स देऊन त्याच्यासोबत जायचं असतं, तिकडं सुखाचं राहायचं असतं. पण मात्र ती याच्यासोबत राहून याला सुद्धा धोका देत होती आणि त्या प्रियकराला सुद्धा धोका देत होती. आता त्या महिलेनं लफडे केल्यामुळं तिचा जीव गेला होता, तिच्या प्रियकराचा जीव गेला होता आणि तिचा नवरा जेलमध्ये आता सजा भोगतोय. ह्या अशा घटना नेमकं कशामुळं घडतात, ह्या अशा घटना का घडतात, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.